मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. ठाकरेंच्या शिवसेने सर्वात मोठा धमाकेदार विजय. बघूया सविस्तर बातम्या. मी जर निवडून येत येत होतो तर शंभर टक्के एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होते, शहाजी बापू पाटलांचा भाजपला धक्का. मीरा भाईंदरमध्ये शिंदेंना झटका, महिला कार्यकर्त्यांचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. आगामी निवडणुकीमध्ये शिंदेंना धडा शिकवणार, शिवसैनिक झाला आक्रमक. जनजीवन योजना फेल झाली, मंत्री झिरवाळ यांचा मोदी सरकारला थेट घरचा आहेर, देशात शांतता. जम्मू काश्मीर विधानसभेत ठराव, नापाक दहशतवादी इरादे एकजुटीने हाणून पाडू, लढ्यात केंद्र सरकारला साथ देणार, जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्याची थेट महाराष्ट्र भारताला साथ. भाजपचे बेगडी हिंदुत्व, भाजप नेते ॲडव्होकेट बाबा परुळेकर यांनी पतितपावन मंदिरात भजन करण्यास भजनीबुवांना रोखल्याची नागपुरातून रत्नागिरीतून धक्कादायक माहिती समोर. शिवसेनेच्या प्रयत्नांमुळे वोडाफोन आयडियाही मराठीत बोलणार, सेवा देण्यासाठी मराठी तरुण तरुणींना नोकऱ्याही देणार, शिवसंचार सेनेला कंपनीची पत्राद्वारे ग्वाही. उद्धवच्या शिवसेनेचा मुंबईत पुन्हा एकदा मराठी चालू. ईडीने स्वतःचीच कार्यालय जाळून घेतले, सब गोलमाल है. हर्षवर्धन सपकाळ यांचा भाजपवरती हल्लाबोल. ईडीचं कार्यालय जळालं की कोणी आग लावली, संतापजनक घटना. सहा जिल्ह्यात शेतकरी भवन बांधण्याचा निर्णय अखेर रद्द. एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांचा नववा धक्का. राज्यात भाजप आग्रही. एक रुपयात पीक विमा योजना बंद, सुधारित योजना लागू होणार. भाजप सरकारचा शेतकऱ्यांना सर्वात मोठा दणका, राज्यात खळबळ. महायुतीत ठिणगी, रायगडात झेंडावंदन आदित्य ठाकरे यांच्या हस्ते झालं. गोगावले पुन्हा झाले अस्वस्थ, गोगावल्यांना भाजपचा दणका, गोगावले थंड. मराठीसाठी शिवसेना आक्रमक, अरेरावी करणाऱ्या स्विगीला दाखवला ठाकरेंच्या शिवसेनेने हिसका. मराठी विवो कंपनीलाही उद्धव ठाकरेंचा थेट इशारा.
मुंबईचे नवे पोलीस आयुक्त कोण होणार? नवे अनेक नावे चर्चेत. डार्क हॉर्स अधिकारी मारणार बाजी. फडणवीस यांच्या जवळचा अधिकारी होणार मुंबईचा मुंबईचे आयुक्त. परकीय गुंतवणूक आणि दोन लाख नोकऱ्यांची दिवास्वप्नच. महाराष्ट्रात जवळजवळ तीस लाखांवरती बेरोजगारी, सरकार मात्र ढिम्मच, कोणत्याही प्रकारची कारवाई नाही, तरुण संतापले. मंत्री राधाकृष्ण विखेंसह चोपन्न जणांवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल. अखेर राधाकृष्ण विखे पाटील आपल्या पदाचा देणार का राजीनामा? साखर कारखान्यातील बोगस कर्जमाफी त्यांच्यावरती भोवली. ड्रग्ज तस्करीत पोलीस कस्टम अधीक्षक हॉकीपटूसह दहा जणांना अटक. नवी मुंबई क्राईम ब्रँचची कडक धडक कारवाई, पोलीसही त्याच्यात अडकले. सुरक्षेचे कारण देत four P M YouTube channel केले ब्लॉक. भाजपला भाजपचा दणका. भाजपने ब्लॉक केल्याने फोर पी एम चॅनलचा सगळीकडेच बोंबाबोंबचा आंदोलन इशारा. पाकिस्तान दहशतवाद पोसणारा दुष्ट देश आहे. संयुक्त राष्ट्रसंघात हिंदुस्थानने कठोर शब्दात पाकिस्तानला सुनावले. पाकिस्तानची झाली घाबरगुंडी. पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना शासनाकडून प्रत्येकी पन्नास लाखांची थेट मदत. सरकार परिवारातील एकाला देणार सरकारी नोकरी, सर्वात मोठा निर्णय. पहलगाम हल्ल्याचा सूत्रधार पाकचा लष्कर प्रमुखच असल्याचा भारताचा धक्कादायक दावा. न्यूयॉर्क टाइम्सनेही केला दावा. भारत प्रत्युत्तरात प्रत्युत्तरात जनरल मुनीर यांचा डाव पलटला बातमी. पाकची नाकाबंदी होणार. एक लाख कोटींची पाकिस्तानातील आयात निर्यात होणार बंद. कॅट या व्यावसायिक संघटनेचा निर्णय. एक मे पासून झाली पाकिस्तान निर्यात बंदी. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से, एकनाथ शिंदे यांचा पाकिस्तानला थेट इशारा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र शिंदेंना डिवचलं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह चोपन्न जणांविरोधात गुन्हा दाखल. राधाकृष्ण विखे पाटील देणार राजीनामा. सगळीकडून होते राजीनाम्याची थेट मागणी. आता काय लक्ष. मुंबईत विकासाची कामे आम्ही केली, एकनाथ शिंदे यांचा दावा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पलटवार. शिंदेंनी फक्त मुंबई लुटल्याचं काम केले. ठाकरेंची शिवसेना शिंदेवरती जोरदार भडकली.
इलेक्ट्रिक वाहनांना मिळणार टोलमाफी. राज्याचे इलेक्ट्रिक वाहन अखेर वाहन धोरण अखेर झाले जाहीर. मोटार वाहन करात अतिशय मोठी कपात दिल्याची सरकारची मंत्रिमंडळात मोठी माहिती. कांद्याचे दर घसरले, क्विंटल मागे बाराशे रुपये तोटा, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. सरकार घेत आहे फक्त बघ्याची भूमिका. गेल्या सहा महिन्यापासून शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नाही, सरकार मात्र मजेत. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत करता येणार बुलेट ट्रेनने प्रवास, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. गुजरात टू मुंबई कशाला हवी बुलेट ट्रेन, उद्धव ठाकरेंच्या सेनेचा इशारा. ईडी कार्यालयातील कागदपत्रे सुरक्षित, फडणवीसांचा दावा, विरोधकांना याचा आला संशय. मग कोणाची कागदपत्रे जाळली? उद्धव ठाकरेंची शिवसेना आक्रमक. लाडक्या बहिणींच्या एकवीसशे रुपयांवरून झिरवाळांची अखेर थेट माघार. यू टर्न मारल्यानंतर शब्द फिरविला. सध्या राज्य आर्थिक संकटात, सध्या एकवीसशे रुपये नाही, लाडक्या बहिणींना धक्का. मोदींवर विश्वास ठेवा, हे लेचेपेचे काँग्रेस सरकार नाही, नितेश राणेंचा काँग्रेसला इशारा. कर्जमाफी द्यावीच लागेल, राज्यातील शेतकऱ्यांची आर्तहाक, मुंबईत बैठकीचं मोठं आश्वासन. शेतकरी सरकारवरती प्रचंड संतापला. राष्ट्रवादीतही मनोमिलनाचे वारे, पवार काका पुतण्याची पंधरा दिवसांमध्ये तिसरी भेट, राज्यात पुन्हा एकत्र येण्याचे दिले आहेत पवारांनी संकेत. देशाच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये ज्या गोष्टी घडणार नाहीत त्या आता घडताना आपण पाहणार आहोत. उद्धव ठाकरे या घटनेचे खूप मोठे साक्षीदार आणि सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व असणार आहे. ठाकरेंची शिवसेना देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठी बाजी मारेल असं सध्या शक्यता वर्तवली जात आहे. आगामी काळामध्ये शरद पवार भाजपसोबत जातीलच अशी शक्यता असतानाच आता उद्धव ठाकरेंनी मात्र भाजपसोबत जुळवून न घेण्याचा निर्णय घेतल्याने आगामी काळात भाजपचं केंद्रातील सरकार पडते काय अशी चर्चा सुरू झाली. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.